नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या रक्षा मंत्रालयाच्या अंतर्गत शिपाई, Office Assistant, फायरमॅन सारख्या भरपूर साऱ्या पदांच्या वॅकन्सीज भरल्या जात आहे. तब्बल 450 पेक्षा जास्त पदं या वॅकन्सी मार्फत भरली जाणार आहे आणि यासाठी 22 डिसेंबर 2024 पर्यंत तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे. यामध्ये जर तुमची 10वी, 12वी पदवी झालेली असेल किंवा इंजिनिअरिंगचा डिप्लोमा झालेला असेल तर तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. 18,000 पासून तर 92,000 पर्यंत पगार देखील तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमी आपल्यासाठी घेत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या रक्षा मंत्रालयाच्या अंतर्गत बंपर अशा वॅकन्सीज भरल्या जाणार आहेत. सिलेक्शन झाल्यानंतर सुरुवातीच्या काळात 2 वर्ष तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. यामध्ये जर तुमचा परफॉर्मन्स चांगला असेल, समाधानकारक असेल, तुम्हाला परमनंट केलं जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता material assistant 19, junior office 27, civil motor driver 4, tele operator 14, फायरमॅनच्या 247, तर कार्पेंटर 7, पेंटर 5, MTS 11 आणि ट्रेड्समॅनच्या सर्वाधिक म्हणजे 389 वॅकन्सी या ऑनलाईन मार्फत भरल्या जाणार आहे. मित्रांनो, तब्बल 400 450 पेक्षा जास्त पदाच्या वॅकन्सीज ऑनलाईन पद्धतीने भरल्या जाणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. आता यामध्ये रिजन वाईज तुम्ही वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन बघू शकणार आहात. जर मित्रांनो तुम्ही भारताचे नागरिक आहात, तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहात. प्रत्येक पदासाठी काय वय असायला हवं, काय एज्युकेशन असायला हवं, हे देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. मित्रांनो, मटेरियल असिस्टंट आणि सिव्हिल मोटर ड्रायव्हर या पदांसाठी 18 ते 27 वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे पद आहेत त्यांच्यासाठी 18 ते 25 वर्षापर्यंत वय या ठिकाणी मागितलेलं आहे. आता मटेरियल असिस्टंट या पदासाठी कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे किंवा जर तुमचा मटेरियल मॅनेजमेंटमधनं डिप्लोमा झालेला आहे किंवा इंजिनिअरिंगमधनं तुमचा डिप्लोमा झालेला आहे तरी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. ज्युनियर Office Assistant या पदासाठी 12वी तुमची मागितलेली आहे आणि 35 वर्ड पर मिनिट इतका इंग्लिशचा किंवा 30 वर्ड पर मिनिट हिंदीचा टायपिंग स्पीड तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, सिव्हिल मोटर ड्रायव्हर पदासाठी 10वी मागितलेला आहे. टेली ऑपरेटरसाठी 12वी तुमची असणं आवश्यक असणार आहे. Fireman, carpenter, painter, MTS, tradesman या प्रत्येक पदासाठी या ठिकाणी 10वी तुमची असणं आवश्यक असणार आहे. आणि यासाठी तुम्हाला www.aocrecruitment.government.in या संकेतस्थळावरती येऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. आता रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांना वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. यामध्ये SC ST साठी 5 वर्ष, OBC साठी 3 वर्ष, फिजिकली डिसेबल पर्सनसाठी त्यांच्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी वयाची विशेष सूट तुम्हाला बघायला मिळणार आहे. या व्यतिरिक्त ex serviceman, defence person, central गव्हर्नमेंटचे employee, widows, divorce women यांच्यासाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता कॅन्डिडेटसाठी काही इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर या संपूर्ण डिटेलमध्ये वाचून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच अप्लिकेशन करायचं आहे. मित्रांनो, संपूर्ण जे पद या ठिकाणी दिल्या सगळ्या पदांची एक्झाम एकाच दिवशी एकाच वेळेस घेतली जाणार आहे. यासाठी कोणत्याही एकाच पोस्टसाठी तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. अप्लाय करताना तुम्हाला संपूर्ण माहिती अचूक भरायची आहे. त्यानंतर मित्रांनो, नुकतंच नोटिफिकेशन आले तर 22 डिसेंबर 2024 तुमच्या अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी देणार आहे तो चालू स्थितीत द्यायचा आहे. मित्रांनो, अप्लाय करण्याच्या वेळेस कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. अप्लिकेशन केल्यानंतर अप्लिकेशनची प्रिंटआउट, फीची प्रिंटआउट घेऊन तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. आता यामध्ये काही जे पद आहे त्या पदांसाठी फक्त रिटन एक्झाम असणार आहे, मात्र काही पदांसाठी रिटन एक्झाम, स्किल टेस्ट किंवा काही पदांसाठी रिटन एक्झाम आणि फिजिकली टेस्ट देखील या ठिकाणी कंडक्ट केली जाणार आहे. त्याचे देखील डिटेल तुम्ही पुढे बघू शकणार आहात. मित्रांनो, ही जी वेबसाईट आहे, वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये कोणतेही 5 सेंटर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार या ठिकाणी अप्लिकेशन करतेवेळी देऊ शकणार आहात. आता मित्रांनो, प्रत्येक पदासाठी एक्झामचं स्वरूप कसं असणार आहे तुम्ही बघू शकता. जसं मटेरियल असिस्टंट हे पद आहे, या पदासाठी फक्त स्टेज 2 ची रिटन एक्झाम तुम्हाला द्यायची आहे. मात्र जेओए असेल, सीएमडी असेल, यामध्ये दोन्ही स्टेजमध्ये तुम्हाला एक्झाम द्यावी लागणार आहे. जसं सीएमडी हे जे पद आहे यासाठी ड्रायव्हिंग टेस्ट तुमची घेतली जाणार आहे आणि त्यानंतर रिटन एक्झाम होणार आहे. या व्यतिरिक्त फायरमन या पदासाठी फिजिकली टेस्ट तुम्हाला द्यायची आणि त्यानंतर रिटन एक्झाम या ठिकाणी कंडक्ट केली जाणार आहे. अशा पद्धतीने प्रत्येक पदासाठी ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय करणार आहे त्या पदासाठी कशा पद्धतीचे एक्झामचं स्वरूप असणार आहे तुम्ही बघू शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये स्टेज 1 मध्ये जसं तुम्ही बघू शकता ट्रेड्समन हे पद आहे, या पदासाठी फिजिकली टेस्ट तुमची घेतली जाणार आहे आणि त्यानंतर रिटन एक्झाम घेतली जाणार आहे. आता प्रत्येक पदासाठी सिलेबस देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. काही पदं जे आहे ते 10वी वरती भरली जाणार आहे, काही 12वी वरती, तर काही पदं जे आहे ते ग्रॅज्युएशन लेवलवरती या ठिकाणी भरली जाणार आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता 10वी लेवलवरती जर तुम्ही अप्लाय करत असाल तर त्यासाठी मित्रांनो 4 वेगवेगळ्या सेक्शनवरती प्रश्न विचारले जाणार आहे. 150 प्रश्न 150 मार्कला विचारले जाणार आहे आणि त्यासाठी 2 तासाचा अवधी दिला जाणार आहे. 12वीसाठी जर म्हणजे 12वी लेवलची जर तुम्ही एक्झाम देत असाल तर त्यासाठी देखील 4 सेक्शन असणार आहे. 150 प्रश्न 150 मार्कला, ज्यासाठी 2 तासाचा अवधी दिला जाणार आहे. आणि तसंच तुम्ही बघू शकता ग्रॅज्युएशन लेवल वरती देखील सिलेबस असणार आहे. मित्रांनो, यामध्ये प्रत्येक प्रश्नासाठी 1 मार्क असणार आहे, मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी तुमचे 0.25 इतके मार्क कापले जाणार आहे. या संदर्भाचं संपूर्ण अपडेट तुम्हाला हे संकेतस्थळ या संकेतस्थळावरून मिळणार आहे. बाकी डिटेल्ड सिलेबस तुम्ही सेक्शन वाईज या ठिकाणी बघू शकता, कोणकोणते टॉपिक या ठिकाणी विचारले जाणार आहे त्याचे संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. पोस्टिंग जी आहे मित्रांनो ती तुमचे प्रेफरन्स या ठिकाणी घेतलं जाणार आहे. फायनल सिलेक्शन झाल्यानंतर हे प्रेफरन्स तुमचं घेतलं जाणार आहे. मित्रांनो, फायनल सिलेक्शन होण्या अगोदर तुमची मेडिकल टेस्ट देखील या ठिकाणी कंडक्ट केली जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला अप्लाय करायचं आहे. 22 डिसेंबर 2024 ही तुमची अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. जर अप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमी आपल्यासाठी घेत असतो. So thank you for watching.